मिलिंद एकबोटे यांनी जी माननीय उपमुख्यमंत्री माननीय अजितदादांच्याबद्दल भाषा वापरली, तर मला एक सांगायचं आहे मिलिंद एकबोटेंना की माननीय अजितदादांनी संविधानानुसार कायद्यानुसार जी कारवाई योग्य आहे ती करायला सांगितली आहे. मिलिंद एकबोटे म्हणतात छत्रपती शिवाजी महाराजांनी लिहून ठेवलेलं आहे, तर मिलिंद एकबोटेंनी पहिल्यांदा छत्रपती शिवाजी महाराजांचे आचार विचार नसानसात भिनवले पाहिजे. माननीय अजितदादा हे शिव शाहू फुले आंबेडकर हेच विचारांनी सरकारमध्ये आहेत आणि त्याच विचारांनी माननीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या घटनेनी चालण्यासाठी पोलिसांना सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे जर अजून एकबोट्यांना कळत नसेल तर त्यांनी दादांच्या जो गोठा आहे बारामतीमध्ये तिथे जावं, तिथल्या गाईचं शेण मूत काढावं, म्हणजे त्यांच्या लक्षात येईल. विनाकारण उचलली जीभ लावली टाळ्याला असं भाष्य यांनी अजिबात माननीय अजितदादांबद्दल करू नये. आणि माननीय अजितदादांनी जे काही गोरक्षकाच्या नावाखाली गाड्या अडवणं होतात, खंडणी वसूल करणं होते, समाजामध्ये आपला समाज हा घटनेवर संविधानावर माननीय छत्रपती शिवाजी महाराजांच्याच विचारावर जायचं, सोयीचं शिवशाही फुले आंबेडकर किंवा छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार घेऊ नये. तो पूर्णतः छत्रपती शिवाजी महाराजांचे आचार विचार नसानसात एकबोटे तुम्ही भिनवा, गरज आहे तुम्हाला. आणि जनाची मनाची लोकांचं वाकून बघण्यापेक्षा स्वतःकडे वाकून बघितलं तर तुम्हाला जास्त कळेल. आणि दादांबद्दल भाषा वापरताना व्यवस्थित कायदेशीर पद्धतीने नीट वापरा, एवढी आम्हाला तुम्हाला विनंती आहे. अन्यथा जशास तसं आहे, आम्ही तयारच आहोत. आणि माननीय अजितदादा हे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, त्याच्यामुळे राज्यात कायदा सुव्यवस्था आणि कायद्याचं राज्य आहे, त्याच्यानुसारच आपलं राज्य चालतं, याचं भान एकबोटे तुम्ही ठेवणं गरजेचं आहे.